साऊथ सुपरस्टार Allu Arjunला अखेर पोलिसांनी अटक केली. एकीकडे pushpa 2 चित्रपटामुळे त्याला मिळत असलेली प्रसिद्धी आणि दुसरीकडे ही अटक, यामुळे सध्या Allu Arjunबाबत मोठी चर्चा सुरू आहे. हैदराबादमधल्या थिएटरमध्ये एका महिलेचा मृत्यू झाल्याचं हे प्रकरण आहे. Allu Arjunनं अटक रद्द करण्यासाठी प्रयत्न केले होते, मात्र त्याला यश आलं नाही. अखेर शुक्रवारी दुपारी Allu Arjunला अटक झाली. यावेळी फॅन्सची मोठी गर्दी झालेली पाहायला मिळाली. पण Allu Arjunला अटक होण्याचं हे प्रकरण नेमकं आहे तरी काय? थेट बेडरूममध्ये घुसून एका सुपरस्टार हिरोला पोलिसांनी अटक का केली? सगळं पाहूया या व्हिडिओतून. साऊथ सुपरस्टार Allu Arjunचा पुष्पा हा चित्रपट 2021 मध्ये आला होता. त्यानंतर pushpa 2 यायला 2.5 वर्षांचा काळ गेला, पण त्यामुळे चाहत्यांची उत्सुकताही वाढली. pushpa 2 पाहण्यासाठी थिएटरमध्ये गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. अशापैकीच एक हैदराबादमधलं संध्या थिएटर. 4 डिसेंबर रोजी संध्या थिएटरमध्ये Pushpa 2चा प्रीमियर शो ठेवण्यात आला होता. त्यावेळी तिथं अचानक allu arjun पोहोचला. त्यामुळे त्याला पाहण्यासाठी फॅन्सची गर्दी उसळली आणि चेंगराचेंगरी सुरू झाली. Allu Arjunची एक झलक पाहण्यासाठी चाहत्यांनी एकच गोंधळ घातला. थिएटरमधल्या या चेंगराचेंगरीत एम रेवती नावाच्या 35 वर्षाच्या महिलेचा मृत्यू झाला, तर तिच्या 9 वर्षाच्या मुलाची प्रकृती गंभीर आहे. त्यामुळे चेंगराचेंगरी प्रकरणी पोलिसांनी अभिनेता allu arjun, संध्या थिएटर व्यवस्थापन आणि Allu Arjunच्या सुरक्षा पथकाविरोधात गुन्हा दाखल केला. चेंगराचेंगरी प्रकरणी पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्यांमध्ये कलम 105 म्हणजे जीवघेणं कृत्य करणं आणि कलम 118 म्हणजे जाणून बुजून इतरांना इजा पोहोचवणं या कलमांची नोंद FIR मध्ये करण्यात आली आहे. चिक्कडपल्ली पोलीस स्थानकात मृत महिलेच्या नातेवाईकांनी या सर्व प्रकाराबाबत तक्रार दाखल केली होती. त्या आधारावर पोलिसांनी हा गुन्हा नोंद केला. त्यामुळे पोलिसांनी कारवाई करत Allu Arjunला अटक केली. खरं तर ही अटक टाळण्यासाठी आणि आपल्या विरोधातली FIR रद्द करण्यासाठी allu arjun आणि टीमनं प्रयत्न केले होते. या अटकेपासून संरक्षण मिळावं यासाठी Allu Arjunनं तेलंगणा उच्च न्यायालयात अपीलही केलं होतं, पण अद्याप त्याला या प्रकरणात कोणताही दिलासा मिळाला नव्हता. Allu Arjunनं केलेली याचिका अद्याप सुनावणीसाठीच आलेली नसताना त्याआधीच पोलिसांनी त्याला अटक केल्यामुळं यावरूनही मोठी चर्चा सुरू झाली आहे. शुक्रवारी दुपारच्या सुमारास हैदराबाद पोलीस आयुक्तांची टास्क फोर्स आणि चिक्कडपल्ली पोलीस स्थानकाचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी Allu Arjunच्या घरी पोहोचले. त्यांनी तिथून त्याला ताब्यात घेतलं. पोलीस थेट बेडरूमपर्यंत पोहोचल्यानं Allu Arjunनं नाराजी व्यक्त केल्याचं व्हिडिओत पाहायला मिळत आहे. दरम्यान हैदराबादमधल्या ज्या थिएटरमध्ये ही चेंगराचेंगरीची दुर्दैवी घटना घडली त्या संध्या थिएटरच्या मालकाला आणि 2 कर्मचाऱ्यांना पोलिसांनी या प्रकरणी आधीच अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रीमियरच्या वेळी होणारी गर्दी नियंत्रित करण्यासाठी थिएटर व्यवस्थापनाकडून कोणतीही अतिरिक्त व्यवस्था करण्यात आलेली नव्हती. शिवाय Allu Arjunला येण्यासाठी किंवा परत बाहेर जाण्यासाठी स्वतंत्र मार्गाची व्यवस्थाही करण्यात आलेली नव्हती, असं पोलिसांनी सांगितलं. Allu Arjunवर ज्या कलमाअंतर्गत गुन्हा दाखल झालाय तो गुन्हा सिद्ध झाला तर आजन्म कारावास किंवा 5 ते 10 वर्षांची शिक्षा होऊ शकते.
दरम्यान allu arjun याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. त्यानं तेलंगणा उच्च न्यायालयात तातडीनं सुटका होण्यासाठी आणि कारवाईला स्थगिती देण्यासाठी याचिका दाखल केली. त्यावर सुनावणी झाली आहे. allu arjunला जामीनही मंजूर करण्यात आल्यानं त्याची आता तुरुंगातून सुटका झाली आहे. पण या प्रकरणी गुन्हा रद्द झालेला नाहीये. त्यामुळे या प्रकरणात आणखी काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.